हे आहेत मन्या भाऊ. मन्या भाऊ, मन्या भाऊ चिकनची वाट बघायला आहेत. मन्या भाऊ दाखव. मन्या भाऊला चिकन मिळालं. मन्या भाऊ खुश. नमस्कार मित्रांनो, आपण आता सध्या आहोत आकाश पवार यांच्या शेडवर. खूप दिवसांनी आपण आता व्लॉग करणार आहोत आणि आपल्यासोबत सध्या आहेत आमची गँग आणि आपले मित्र सूरज भाऊ भंडारे. काय म्हणते ती, कांदा सोलत आहेत. कांदा
नाही, कापत आहे आता.
कापत आहे. हा, हात करा.
नमस्ते.
आणि शुभम पवार यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त खास 7 किलो चिकनची पार्टी दिलेली आहे. पोरं आहेत 10 जण आणि 7 किलो चिकन खाणार आहेत. हे आहेत विघ्नेश पवार.
चिकन शिजण्यासाठी.
आणि चूल मांडलेली आहे विघ्नेश पवार यांनी.
मला 10ला ड्युटीला जायचं आहे. आता 9:18 झाले. कसं व्हायचं सांगा तुम्ही. तरी बी यांच्यासाठी मी थांबलेलो आहे. हा?
हे थांब, भरपूर आहे.
आणि जळण काढण्यासाठी वर चढलेले आहेत आंब्याच्या झाडावर.
जळण, अरे खरंच जळण नाही तर काम झालं का?
झालं झालं, बस.
अरे व्हिडिओ पुरतं नाही, खाली चुली पुरतं झालं का बघ.
हे आहेत सुशांत पाटील. तुम्हाला काय काम दिले? हा.
मला पातेल्याला माती लावायचं काम दिले.
काय राव, कसली असली काम घेताय?
होय.
हा, लावा लावा फास्ट. हा, हे आहेत महेश भाऊ साळुंके. आता त्यांनी चूल पेटवलेली आहे आणि सूरज भांडारे यांच्या सोबतीला सुशील भाऊ साळुंके कांदा कापत आहेत. अतिशय उत्कृष्टरित्या कांदा कापण्याच्या स्पर्धेत त्यांनी सहभाग घेतला तर हा.
150 रुपयाचं बक्षीस घेऊन जातील आणि मसाल्यासाठी आम्हाला.
आणि आत्ताच आम्ही पलूसला जाऊन कांदा, चटणी, हो हो, आणि मसाला आणलेला आहे. बघताय आपण. हे आहेत मन्या भाऊ.
मन्या भाऊ वाट बघत आहे.
मन्या भाऊ, मन्या भाऊ चिकनची वाट बघायला आहेत. मन्या भाऊ दाखवा.
हो, शांत शांत होतंय सगळं.
अरे नाव जी ना यार.
ह्याला काय काय टाकले आपण?
काहीच ना.
आलं लसूण पेस्ट, चिकन मसाला, हळद, थोडस मीठ आणि चिकन.
तेल. तेल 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 तेल.
भाऊ पूर्ण ताकदीने चिकनवर डल्ला मारण्याचा प्रयत्न करत असताना आला.
धरलंय त्यांना. त्यांना सांगितलं जरा शांत व्हा, तुम्हाला भेटणार, नक्की भेटणार.
ए, त्याला एक पीस, ए त्याला एक पीस, त्याला एक पीस देऊन टाकते.
म्हणे बा ऐकणं झालेत.
मन्या भाऊ हा.
पीस देऊन टाक रे.
काय झालं तुम्हाला?
त्याचं पोट एवढं एवढं एका पीस मध्ये.
सांगा जरा विघ्नेशला सांगा मन्या भाऊ.
काय करायचं?
खाली.
बिना तेलात, बिना तेलात कांदा.
टाक जरा, लगेच टाक.
अशा तऱ्हेने मन्या भाऊ इथं बसलेले आहेत, वाट बघत आहे. त्यांना सांगितलं अर्धा तास लागेल जास्तीत जास्त, कारण इथं सगळं रेडी आहे. चिकन हळद लावून ठेवलेलं आहे, ओला मसाला तयार आहे. अशा तऱ्हेने चटणी, मीठ, आलं लसूण पेस्ट, चिकन मसाला, तेल, कोथिंबीर सगळं तयार आहे इथं. फक्त बाहेर चूल पेटवत ठेवल्या, चालूच आहे, मसाला भाजत चालू आहे. अर्ध्या तासात खटखटीत होतंय, मन्या भावाला जेवण भेटतंय. आपण सगळे तयार आहे, सगळ्यांची ताटं बिट तयार आहे, पोरं सगळे बाहेर येऊन थांबले.
आणि आमचा मन्या भाऊ शान आहे, शांत बसलेला आहे.
शांत बसलोय.
मन्या भाऊ शान आहे आमचा. मन्या भाऊ दुसरीकडे डल्ला टाकत असताना, मन्या भाऊ दुसरीकडे डल्ला टाकत असताना आता आम्ही चिकन घेऊन जाणार आहोत.
शोधत आहेत.
जरा सुशील शेठ. हा जरा तेलाची पुडी कुठे हो?
ओके म्हणजे ओके एकदा काय यार.
जरा.
आणि शिकून बाहेर काढून घ्यायला लगेच सुकेल परत.
कसं आहे? गोल घुमट. कसं आहे? गोल घुमट.
हे आहेत आमच्या गावातले उत्कृष्ट नावाजलेले आचारी सुशांत पाटील.
नाही एवढं काय नाही.
गावात चिकन करण्यासाठी फेमस आहेत.
लोंगडू पाटील आहे, लोंगडू पाटील.
भाऊ चिकनवर डल्ला, मन्या भाऊ नाराज.
हळू जात पळत आहे.
मन्या भाऊ नाराज होऊन हळू जात पळत आहेत. मन्या भाऊ, तुमची प्रतिक्रिया काय? चिकन देत नाही तुम्हाला मन्या भाऊ. काय पाहिजे तुम्हाला?
ह्याचं शुगरचं वगैरे काय सांगितलं?
ए, नाही, खाली.
शुगर असणार.
आणि या शेडचे मालक आकाश पवार यांचं आगमन झालेलं आहे.
नमस्कार.
गाडी बंद करा.
ठीक आहे.
मन्या भाऊला चिकन
मिळालं मिळालं.
मिळालं. मन्या भाऊ खुश. मन्या भाऊ, मन्या भावा. चालूच आहे व्हिडिओ. बोल, काय बोलाय?
सध्या आम्ही जेव्हा बसलोय.
एक केला खाली हो.
ए, आता ह्यातलं पीस घेऊ नका बरं का, लय कमी.
सगळ्यांनी चिकन बटन वरून खावा रे.
अक्षा.
हो.
ह्यातलं पीस घेऊ नको आता.
हा.
इथं असताना मला काय गरज तिथले घ्यायची?
अरे, चिकन खायला लागले, बोल की आवाज.
शिब्या म्हणतो होता 3 किलो घ्या, लावडा पुरतोय म्हटलं माझा.
हा.
आता बीप करायला.
नाही नाही आणलाय मी. नाही आणला नुसती आणली.
ए हाडा की अहो हाडा.
काय माझं काय आणलं नाही.
तुझ्या मापाची काठी नाही.
नाही नाही आणला.
बंद करा. सरका. विघ्नेश शेठ, काय तुम्ही सगळ्याच्या अगोदर डल्ला मारलाय, काय विषय तुमचा?
ड्युटीला जायचं आहे 10 वाजता.
जरा रस्सा बिस्सा प्यायचा, सुकं मटण खायचं.
आधी सुक नंतर रस्सा, दोन्ही दाबून.
एकटं कसं जमल?
काय करायचं, जायला लागतं.
अथर्व शेठ यांचं आगमन झालेलं. अथर्व शेठ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
असंच नियोजन पुढच्या रविवारी बघू अशी सगळ्यांची इच्छा आहे.
करू करू. यातले एक 1.5 किलो चिकन खाल्लेलं आहे पोरांनी, 1.5 ते 2 किलो.
नाही, एवढं नाही. 1.5 किलो.
टाका की.
थांब थांब.
आचारी.
गेलतो. अरे अरे अरे
इडे बाबा, वाढदिवसा मला
मन्या भाऊ.
शुभेच्छा. सिमेंट पोत भरून शुभेच्छा.
Okay okay.
Cement पोत्यात कण गेली. अंबुजा सिमेंट. अल्ट्राटेक.
सुक करायचं चालू आहे आता.
भरून शुभेच्छा. कशा माहिती खडी खडी वरून.
सुटले ही पडलं.
आणि मान्या भावापासून चिकन सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही खास एक माणूस नेमलेला आहे. सुक चिकन.
मला खाताना बघून त्यांना चार पीस टाकले तरी ते खुश नाही.
मागची तुझ्या जी बोर असेल ती करत नाही का? तासभर जादा करते का सांगायचं?
अरे, तुला सांगतो आमने, सांग रे जरा.
काय?
अध्यक्ष महोदय.
ए, अय, तिघा जणांची पिशव्या हा वर आणि ही एक पिशवी.
अरे खरं आणला नाही मग सांगशील ना फोन.
अहो, आम्ही आणणार होतो जाऊन, आम्ही आणणार होतो जाऊन, सुतारा जाऊन आणणार होतो आम्ही.
चला ना भाऊजी.
लगा ते त्याकडे नंबर आहे.
हो, अरे लिह मिळाली की दोस्ताला?
भेटली भेटली.
कुठली?
आलो भावाला, त्याला हुबळी एक्सप्रेस भेटली.
काय काय काय?
हुबळी.
गुणानुसार.
हुबळी, दादर दादर दादर.
गुणानुसार गाडी भेटली त्याला.
कुठल्या?
दोन चपात्या भात दाबला नाही कधी सांगत.
खतरनाक झाले.
भावा, विषय सगळा झाला, चाकू कुठे आहे?
अथर्व यांचा वाढदिवस आहे, त्यासाठी केक आणलेला आहे.
8 ऑक्टोबरला केक आणायचा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Om Atharva, happy birthday to you.
मी पहिला फोटो.
ये गे रस्ता दे.
मला पीसच नको, मी किती घेतले बघ.
तुम्ही खाल्ला असेल मग.
हे थांब थांब.
बर्थडे बॉय अथर्व डोबाल.
पुढे बोल.
ए ना ना. काय मग?
काय नाही, काय नाही.
आहे का?
कमी आहे, कमी आहे.
कमी आहे. ए, रस्सा.
क्वालिटी आहे.
काय नाही.